भयंकर पोटदुखीच्या समस्येपासून अवघ्या 2 मिनिटात सुटका करून देणारा घरगुती आणि रामबाण उपाय. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपले जर भयंकर पोट दुखत असेल तर अशा या पोटदुखीच्या समस्येपासून घरच्या घरी लगेच सुटका करून देणारा असा घरगुती आणि रामबाण उपाय घेऊन आले आहे की ज्यामुळे अवघ्या 2 मिनिटात कितीही भयंकर पोट दुखत असेल ना तरी लगेच चुटकीसरशी बरं होण्यास मदत होते. फक्त ज्यावेळेस आपले पोट दुखत आहे त्यावेळेस हा उपाय करायचा आहे व वारंवार देखील हा उपाय करावा लागणार नाही. अवघ्या एका वेळेसच्या वापराने लगेच पोटदुखी थांबते आणि ती देखील अगदी 2 मिनिटातच लगेच फायदा देईल. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळणार आहे. तर ज्या वेळेस आपले पोट दुखत असेल अशा वेळेस एक छोटा चमचा भरून ओवा घ्यायचा आहे आणि ओवा घेऊन याप्रमाणे थोडासा कुस्करून घ्या. कुस्करून घेतल्यानंतर सेंधव मीठ म्हणजेच लाहोरी मीठ किंवा जर तुमच्याकडे लाहोरी मीठ नसेल तर याऐवजी आपण काळ्या मिठाचा वापर करू शकतो, परंतु साधे मीठ यासाठी वापरू नका. तर याप्रमाणे सेंधव मीठ किंवा काळे मीठ 2 चुटकी यामध्ये टाका व अगदी 1 चुटकी भरून यामध्ये हिंग पावडर टाकायचे आहे. याप्रमाणे हिंग पावडर टाकून हे छान मिक्स करून घ्या आणि तयार झालेले जे मिश्रण आहे ना, हे मिश्रण ज्या व्यक्तींचे पोट दुखत आहे अशा व्यक्तींना लगेचच आपल्या लाळेबरोबर मिक्स होईल याप्रमाणे चावून चावून खायला द्यायचे आहे. हे खाण्यासाठी किमान 2 मिनिटे लागायला हवे, इतके हे चावून चावून खायला हवे. जोपर्यंत हे खाणे संपत नाही तोपर्यंतच आपले पोटदुखी लगेच छूमंतर होते. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून जाणवतो. आणि हे खाल्ल्यानंतर एक ग्लास भरून तुम्ही नॉर्मल कोमट किंवा माठातील थंड पाणी देखील पिऊ शकता. किती भयंकर पोट दुखत असेल ना तरी देखील यामुळे लगेच बरे होण्यास मदत होते. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय. मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.